कोरोना संसर्गाच्या काळात शहराचा आधार ठरलेल्या चिकलठाणा येथील मेल्ट्रॉन रुग्णालयाचे आता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रूपांतर करण्याचा महानगरपालिकेचा विचार आहे. तीनशे पन्नास ऑक्सिजन बेडची सुविधा असलेल्या या रुग्णालयात गर्भवती महिला तसेच मुलांसाठी एन I C U केंद्र, रक्त तपासणी, रक्त संकलन, नेत्र तपासणी आणि शस्त्रक्रिया, डायलिसिस सेंटर अशा विविध आरोग्य सुविधा येत्या वर्षभरात विकसित करण्याचे नियोजन महानगरपालिकेने केले आहे. यासाठी सुमारे पाच कोटी रुपयांची तरतूद दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या बजेटमध्ये करण्यात आली आहे. चिकलठाणा एमआयडीसी परिसरात मेल्ट्रॉन या बंद पडलेल्या कंपनीच्या इमारतीत शहराची गरज लक्षात घेऊन कोरोना संसर्गाच्या काळात राज्य शासनाच्या पुढाकारातून डी सी एच सी हे अत्याधुनिक रुग्णालय सुरू करण्यात आले. कोरोनाच्या तिन्ही लाटात हजारो रुग्णांनी येथे उपचार घेतले. कोरोना संसर्ग संपल्यानंतर मागील वर्षभरात संसर्गजन्य रोग चिकित्सा आणि निर्मूलन रुग्णालय असं म्हणून मेल्ट्रॉन रुग्णालय विकसित करण्यात आले आहे. आता या रुग्णालयाचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रूपांतर करण्याचा निर्णय महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी घेतला आहे. खाजगी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल प्रमाणे विविध आरोग्य सेवा येथे विकसित करण्यासाठी दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षाच्या बजेटमध्ये पाच कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मागील वर्षभरात या अनुषंगानं महानगरपालिकेने येथे एक एक सुविधा सुरू केली आहे. या रुग्णालयात ऑक्सिजन प्लांट उभारलेला आहे. सोबतच तीनशे पन्नास ऑक्सिजन बेडची व्यवस्था देखील आहे. गंभीर रुग्णांच्या उपचारासाठी दहा व्हेंटिलेटरची देखील सुविधा आहे. सध्या येथे ओपीडी सोबतच रक्त तपासणी, कोविड तपासणी केली जाते. डॉक्टरांसह बारा कर्मचाऱ्यांचा स्टाफ येथे कार्यरत आहे. आगामी आर्थिक वर्षात मेल्ट्रॉन रुग्णालयात स्वतःची रक्तपेढी सुरू करण्याचा महानगरपालिकेचा मानस आहे. यासाठी बजेटमध्ये पन्नास लाखांची तरतूद करण्यात आली आहे. यासह गर्भवती महिला, बालकांसाठी एन I C U केंद्रासाठी चाळीस लाख, अत्याधुनिक डायलिसिस सेंटरसाठी एक कोटी, दिव्यांगांवरील फिजिओथेरपीसाठी पन्नास लाख, मध्यवर्ती निदान प्रयोगशाळेसाठी एक कोटी रुपयांची तरतूद केली आहे. नेत्र तपासणी आणि नेत्रांवरील शस्त्रक्रिया देखील सुरू केली जाणार आहे. या रुग्णालयात मल्टीस्पेशालिटी सुविधा विकसित करण्याचा महानगरपालिकेचं नियोजन असलं तरी त्यासाठी आवश्यक तज्ज्ञ डॉक्टर्स आणि मनुष्यबळ शासनाकडून मिळणं आवश्यक आहे. सध्या येथे केवळ बारा कर्मचारी कार्यरत आहे. आवश्यकतेनुसार येथे तज्ज्ञ डॉक्टरांसह अडुसष्ट पैकी अधिक स्टाफची गरज भासणार आहे. चार अर्बन हेल्थ अँड वेलनेस सेंटरसाठी शासनाकडे मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासंदर्भात प्रस्ताव पाठवला आहे, मात्र त्यास अजून मंजुरी मिळणं बाकी आहे.